नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज विजयादशमी, दसरा, गुढीपाडवा, सॉरी म्हणजे हिंदूंचा पवित्र सण, या निमित्ताने मुंबईत मनसेचा मेळावा हे पूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण असते. की raj thackeray गुढीपाडव्याला गुढीपाडव्याच्या सभेत काय बोलणार याकडे जसं मनसे सैनिकांचं लक्ष असते, तसंच इतर राजकीय पक्षांचंही लक्ष असतं. raj thackeray काय बोलणार. raj thackeray ही अशी चीज आहे की raj thackeray मनसेकडे आहेत, पण raj thackeray सारखा माणूस, वक्ता, वक्तृत्व आज कुठल्याही राजकीय पक्षाकडे नाही आहे. भाजपकडे नाही आहे, उद्धव ठाकरेंकडे नाही आहे. उद्धव ठाकरे आरडाओरडा करू शकतात, भाजपवाले त्याला वक्तृत्व म्हणतात, जे फक्त ते ऐकण्यासाठी लाखो लोक गर्दी करतात. भले मतं देतात की नाही तो भाग वेगळा आहे, पण ऐकायला येतात. तो एकमेव आहे, ओनली raj thackeray. आज तेच पुन्हा पाहायला मिळाले. raj thackeray यांचा आजचा मेळावा हिट झाला. raj ठाकरेंनी नेमक्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं. त्यांनी राजकीय पक्षांना, सत्ताधाऱ्यांनाही चिमटे काढले. आता दोन चार महिन्यात, सहा महिन्यात मुंबई महापालिकेच्या निवडणूक आहेत. या निवडणुकामध्ये मनसे काय भूमिका घेणार हे raj ठाकरेंनी एक, एकदम स्पष्ट केलेलं नाही, परंतु ते काय करणार ते त्याची भूमिका हळूहळू स्पष्ट होत आहे. पण आजच्या मेळाव्यात raj ठाकरेंनी एक स्पष्ट केलं आहे, त्यांनी लोकांचे प्रश्न घेतले, लोकांच्या मनात काय सुरू आहे आणि सध्याचे विषय काय आहेत. raj thackeray थेट बोलले. raj thackeray म्हणाले की मूळ विषयांकडे कोणाचंही लक्ष नाही, मूळ विषयांकडे.
औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे की हटवली पाहिजे, हे विषय आताच का आलेत? हा राज ठाकरेंचा प्रश्न वाजवी आहे. आताच कबर मैदानात का आली? कबर फार आधीपासून आहे. राज ठाकरेंनी त्याच्यावर सोल्युशन दिलंय. त्यांचं म्हणणं आहे सजवलेली कबर काढून टाका आणि तिथे मोठा बोर्ड लावा की मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला, आम्ही त्याला गाडलंय हे जगाला दाखवलं पाहिजे. म्हणजे अतिशय प्रॅक्टिकल सोल्युशन राज ठाकरेंनी दिलेलं आहे की ते औरंगजेबाला आम्ही इथे गाडलाय हे जगाला कळलं पाहिजे. ती कबर हटवली तर कळणारच नाही. त्यामुळे त्यामुळे तिथे तुम्ही मोठा बोर्ड लावा असं म्हणतात राज ठाकरे की ते की इथे आम्ही त्याला पुरलाय, गाडलाय. राज ठाकरेंनी एक स्पष्ट केलं की चित्रपट पाहून चित्रपट पाहून जागे होणारे हिंदू कामाचे नाहीत. अलीकडे तो छावा नावाचा सिनेमा आला आहे, तो प्रचंड हिट झाला आहे. म्हणजे राज ठाकरेंची हिंदू म्हणून जागा व्हा, सिनेमा हो पाहून जागा नका. राज ठाकरेंनी पुन्हा आपली मराठी मराठी प्रेम पुन्हा एकदा जागा झालं. राज ठाकरेंनी सांगितलं की महाराष्ट्रासह मुंबईत मराठी बोललंच पाहिजे, मराठी बोलणार नाही तर कनपटीत बसणार. मराठ महाराष्ट्राचं मराठीचं हित पाहाल तरच फडणवीसांना पाठिंबा असंही त्यांनी जाहीर केलं. एक मोठी कंट्रोवर्सी कुंभमेळ्यात झाली होती. कुंभमेळ्याच्या निमित्ताने कुंभमेळ्यामध्ये राज ठाकरे तिथल्या स्नानावरून जे बोलले त्यावरून मोठा गजब झाला होता. राज ठाकरेंनी तो विषय क्लिअर केला. राज ठाकरे म्हणाले, कुंभमेळ्यात कुंभमेळ्याचा मी अपमान केला असं काहींना वाटलं, मूर्ख आहात का असं त्यांनी सवाल केला.
ठाकरे म्हणाले की बुवा बाळा नांदगावकर माझ्याकडे आले होते, ते पाणी घेऊन आले होते तिकडचं, मी त्यांना सांगितलं मी पिणार नाही. मग नव्याने वारं शिरलेल्या हिंदुत्ववाद्यांनी राज ठाकरेंचं म्हणणं असं होतं की मग या निमित्ताने मी नद्यांच्या सध्याच्या भीषण अवस्थेकडे लक्ष वेधलंय. राजीव गांधी नंतर नरेंद्र मोदी दोघांनी गंगा नदी स्वच्छ करण्याची जोरदार भूमिका घेतली होती, पण काय झालं, आजही गंगा काय परिस्थिती आहे. ते राहुल राज ठाकरे म्हणाले की बरं नद्यांच्या भीषण अवस्थेकडे राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे ते नद्यांचं पाणी पिणं तर दूर, स्नान करणंही म्हणजे अवघड आहे. तिकडे कुंभमेळ्यामध्ये तिकडे स्नान केल्यावर लाखो लोक आजारी पडले असं तिकडच्याच लोकांनी सांग सांगतायत. राज म्हणतात की कुंभमेळ्याचा अपमान करण्याचा प्रश्नच नाही, प्रश्न पाण्याचा आहे. पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत राज ठाकरेंनी त्या नद्यांच्या भीषण अवस्था दाखवणारी एक व्हिडिओ क्लिप दाखवली. मी काय आपल्या नद्या किती गढूळ झाल्या आहेत, गंगेच्या प्रदूषणाचं वास्तव राज ठाकरेंनी दाखवलंय. धर्माच्या नावावर आपण नद्या बर्बाद करत आहोत असं राज ठाकरेंनी स्पष्ट बजावलं. ठीक आहे, आता महापालिका निवडणुका आहेत वगैरे वगैरे येणार आहेत, त्यात राज ठाकरे काय भूमिका घेणार आहे ते प्रश्न वेगळे, पण या निमित्ताने राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. नद्यांचं प्रदूषण, औरंगजेबच्या कबरीचा विषय, अतिशय म्हणजे राज ठाकरे जे सुरुवातीला बोलत होते त्या स्टाईलने बोलले, गरजले, तोफ धडाडली, शेर अभी जिंदा है. राज ठाकरे त्यामुळे आता येत्या काळात काय भूमिका घेतात त्याकडे उत्सुकतेचा विषय राहील तो. पण आज त्यांनी ज्या पद्धतीने हल्ले केले त्यावरून त्यांचा मूड काहीतरी अतिशय म्हणजे आक्रमक दिसतोय. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत raj thackeray काय भूमिका घेणार हे आत्ताच सांगणं घाईचं होईल. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा.